नमस्कार मंडळी, मी Priyanka Gharmalkar, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये पारंपरिक पद्धतीने मोरावळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. मोरावळा हा एकदम पौष्टिक आणि बहुगुणी असतो. पचनाशी निगडीत तक्रारींवर मोरावळा अगदी फायदेशीर ठरतो. गॅसेस, बद्धकोष्ठता, ॲसिडिटी, कोठा जड होणे यासारख्या अनेक तक्रारींवर मोरावळा खाणे फायदेशीर ठरते. त्याचबरोबर मोरावळ्यामध्ये झिंक आणि कॉपरसुद्धा असते, म्हणूनच मोरावळ्याला मराठी लोकांचे च्यवनप्राश असं सुद्धा म्हटलं जातं. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मोरावळा बनवणार आहोत. एक ते दोन वर्ष हा मोरावळा आरामात टिकतो. यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूयात. मोरावळा बनवण्यासाठी इथे मी बरोबर अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेताना ताजे आणि थोडे मोठे बघून घ्यायचे. आवळे घेताना शक्यतो त्यावरती डाग नसलेले आवळे बघून घ्यायचे, त्यामुळे मोरावळा जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आता हे आवळे आपल्याला स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये आवळे बुडतील एवढे भरपूर प्रमाणात असं पाणी घालून घ्यायचं. हाताने चोळून हे आवळे सगळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून झाल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायचे. हे आवळे आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचे आहेत. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे. पाण्यातून काढून झाल्यानंतर सुद्धा एक एक आवळा घेऊन कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा. त्यावरचं जे पाणी असतं ते कापडाने पूर्णपणे टिपून घ्यायचं. स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले सगळे आवळे एका चाळणीमध्ये काढलेले आहेत. आता हे आवळे आपण वाफवून घेऊयात. त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. ते पाणी व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आवळ्यांची जी चाळण आहे ती यावरती ठेवून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट चांगली वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. पंधरा ते सतरा मिनिटांनंतर यावरचं झाकण मी काढलं. आवळे व्यवस्थित असे वाफलले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता आवळ्याच्या पाकळ्या थोड्याशा सेपरेट झालेल्या आहेत. हे आवळे फुटलेले आहेत, म्हणजेच समजून जायचं की आपले आवळे व्यवस्थित असे वाफवले गेलेले आहेत. आता हे आवळे आपल्याला संपूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. त्यासाठी ही चाळण काढून एका ताटामध्ये मी ठेवलेली आहे, त्यामुळे आवळे पटकन गार होतील. हे आवळे आता हाताला सोसवेल एवढे कोमट झालेले आहेत. आता याच्या आपल्याला पाकळ्या सेपरेट करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अगदी अलगद याच्या पाकळ्या सेपरेट होत आहेत. याच पद्धतीने मी सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या सेपरेट करून घेतल्या आणि जो मध्ये आवळ्याचा बी आहे तो बी काढून टाकून दिला.
याच पद्धतीने मी सगळ्या आवळ्याच्या पाकळ्या सेपरेट करून घेतल्या. अगदी पारंपरिक पद्धतीने मोरावळा बनवण्यासाठी आपण इथे फक्त दोन साहित्याचा वापर करणार आहोत. एक म्हणजे अर्धा किलो आवळा आणि दुसरं म्हणजे अर्धा किलो साखर. साखर वापरायची नसेल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही अर्धा किलो गूळ घेतलात तरीसुद्धा चालेल. गूळ घेताना किसून किंवा बारीक चिरून घ्या. म्हणजेच आवळे जेवढ्या प्रमाणात आहेत तेवढ्याच प्रमाणात आपल्याला गूळ किंवा साखरेचा वापर करायचा आहे. कढईमध्ये मी आवळे आणि साखर एकत्र घालून घेतले. आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि ही साखर पूर्णपणे वितळवून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत हे सतत तळापासून चांगलं मिक्स करत राहायचं. साखर अजून विरघळलेली नाही, त्यामुळे हे मिक्स करताना थोडंसं जड जात आहे. बऱ्याच जणांना मोरावळा बनवताना थोड्या अडचणी येतात. काय होतं की पाक कितपत शिजवायचा हे समजत नाही. पाक जर कच्चा राहिला तर चार ते पाच दिवसातच मोरावळ्याला बुरशी येऊन जाते किंवा पाक जर जास्तच शिजला तर तो एकदम कडक होऊन जातो आणि आवळ्यामध्ये अजिबातच मुरत नाही. त्यामुळे एकदम परफेक्ट मोरावळा बनवायचा असेल तर व्हिडिओ असाच शेवटपर्यंत बघत राहा. तीन ते चार मिनिट मी मीडियम टू हाय फ्लेमवरती साखर आणि आवळे चांगले मिक्स करत राहिले. बघू शकता तीन ते चार मिनिटातच साखर थोडी थोडी आता वितळायला लागलेली आहे. साखर पूर्णपणे विरघळत नाही तोपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. अजून दोन ते तीन मिनिटांनंतर साखर पूर्णपणे विरघळली जाईल. साखर आत्ता फक्त ओलसर झालेली आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत बरोबर सहा ते सात मिनिटांमध्ये साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि लो फ्लेमवरतीच याचा पाक चांगला शिजवून घ्यायचा आहे. मी हळूहळू चार ते पाच मिनिटांनंतर याच्या स्टेजेस तुम्हाला सांगत जात आहे. त्यामुळे एकदम परफेक्ट मोरावळा बनवण्यासाठी पाक कितपत शिजवावा हे तुमचं प्रमाण चुकणार नाही. साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे, त्यामुळे हे थोडंसं आता पातळ दिसत आहे. जसजसा आवळा साखरेच्या पाकामध्ये शिजत जाईल तसतसा साखरेचा पाकसुद्धा घट्टसर असा होत राहतो. अजून एक चार ते पाच मिनिटांमध्ये म्हणजेच सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक बारा ते पंधरा मिनिटांमध्ये बघू शकता आवळे हलक्याशा पिवळसर कलरवर आलेले आहेत आणि साखरेचा पाकसुद्धा थोडासा कलर बदललेला आहे. बघू शकता आवळ्यांमध्ये आता हळूहळू हा साखरेचा पाक मुरायला चालू झालेला आहे. आणखी एक आठ ते दहा मिनिट आपण असंच हे आवळे यामध्ये चांगले शिजवून घेऊयात. दोन तीन मिनिटांनंतर आवळे तळापासून चांगले असे ढवळत राहायचे. आणखी आठ ते दहा मिनिटांनंतर म्हणजेच सुरुवातीपासून साधारणतः बावीस ते पंचवीस मिनिटांनंतर हे आवळे आपण चांगले मिक्स करून घेत आहोत. बघू शकता साखरेचा पाक आता हलकासा घट्टसर व्हायला चालू झालेला आहे. आवळ्यांचा कलरसुद्धा मगाशी जसा पिवळा होता त्यापेक्षा थोडासा डार्क आत्ता झालेला आहे आणि साखरेचा जो पाक आहे त्याचासुद्धा कलर हलकासा पिवळा झालेला आहे. हे आवळे असेच आपल्याला आणखीन दहा मिनिट चांगले शिजवून घ्यायचे आहेत.
इथे आपण गॅसची फ्लेम फक्त साखर विरघळेपर्यंतच हाय ठेवली होती. त्यानंतर एकदम लो फ्लेमवरती आपण ह्या आवळा शिजवून घेत आहोत. बघू शकता आत्तापर्यंत पस्तीस मिनिट झालेले आहेत आणि आवळ्याचा कलर हलकासा आता तांबूस व्हायला लागलेला आहे. यामधला जो पाक आहे तो सुद्धा आत्ता हलकासा तांबूस कलरवर येत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आवळे अजून व्यवस्थित शिजलेले नाहीत किंवा पाकसुद्धा व्यवस्थित असा बनलेला नाही, त्यामुळे अजून पाच ते दहा मिनिट हे शिजवून घेण्याची गरज गरज आहे. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता, म्हणजेच सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक चाळीस ते बेचाळीस मिनिट झालेले असतील. आवळे चांगले तांबूस कलरवर आलेले आहेत आणि पाकसुद्धा हलकासा तांबूस कलरवर शिजलेला आहे. पाक बऱ्यापैकी आता घट्ट झालेला आहे. त्यानंतर आता यामध्ये अगदी पाव चमचा मी वेलचीची पूड घालत आहे. हे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही जरी घातले तरी मोरावळा चवीला सुंदर लागतो आणि वर्षभर आरामात टिकतो. आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत, त्यानंतर पाकसुद्धा व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे वेलची पूड घातली की लगेचच मी गॅसची फ्लेम बंद केली. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघू शकता जसजसा हा पाक थंड होईल तसतसा हा पाक आणखीन घट्ट होत राहतो, त्यामुळे यापेक्षा पाक जास्त घट्टसर असा बनवायचा नाही. आणखीन जर जास्त घट्ट पाक केला किंवा जास्त जर शिजवला तर आवळ्यामध्ये तो व्यवस्थित असा मुरणार नाही आणि आवळा असा एकदम कडक होईल. आणि पाक कमी जर शिजला किंवा कच्चा राहिला तर या मोरावळ्याला चार ते पाच दिवसातच बुरशी येऊन जाईल. हे आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये पारंपरिक पद्धतीने आपण मोरावळा बनवलेला आहे. हा मोरावळा वर्षभर टिकवण्यासाठी एखाद्या काचेच्या स्वच्छ धुतलेल्या कोरड्या करून घेतलेल्या भरणीमध्ये हा मोरावळा भरून ठेवायचा आणि त्यामध्ये जो तुम्ही चमचा घालणार असाल तो चमचासुद्धा घालताना व्यवस्थित असा कापडाने पुसून एकदम कोरडा करून घ्यायचा. सगळ्या साईडने चमचा व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि मग मगच मोरावळ्यामध्ये वापरायचा. त्यामुळे मोरावळ्याला पाण्याचा अंश लागणार नाही, परिणामी त्याला बुरशीसुद्धा येणार नाही आणि एक ते दोन वर्ष मोरावळ्या टिकण्यासाठी मदत होईल. व्हिडिओमध्ये बघू शकता किती रसरशीत असा हा मोरावळा तयार झालेला आहे. हा पूर्णपणे थंड झालेला मोरावळा आहे. जेवढा आवळा आहे त्याच प्रमाणात आपला साखरेचा सुद्धा पाक तयार झालेला आहे. घट्ट झालेला नाही किंवा कोरडासुद्धा पडलेला नाही. अगदी व्यवस्थित प्रमाण सांगितलेलं आहे. इथे सांगितलेलं योग्य प्रमाण जर घेतलं तर तुमचासुद्धा मोरावळा याच पद्धतीने तयार होईल, अजिबात बिघडणार नाही. आणि त्या पद्धतीने जर काळजी घेतली तर त्याला बुरशीसुद्धा येणार नाही. त्यामुळे एक ते दोन वर्ष मोरावळा आरामात टिकून जाईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबतसुद्धा या बहुगुणी मोरावळ्याची Recipe नक्की शेअर करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.